प्रॉपर आहे सगळं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक D P Jaybhaye Mahasaral education या प्लॅटफॉर्मवर तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. मला सगळ्यांनी कमेंट करून सांगा, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? आवाज पोहोचत असेल तर कमेंट करा. नमस्कार अनिल गोरे, जगदीश चव्हाण, बालाजी मुळे, सगळ्यांना माझा आवाज स्पष्टपणे येतोय? ओके, चला लक्ष द्या मित्रांनो. स्पर्धा परीक्षा म्हणलं की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतात. बऱ्याच जणांना त्या ठिकाणी हे माहिती नाही की स्पर्धा परीक्षेतली कोणतो कोणती पदं कोणकोणत्या परीक्षांमार्फत भरली जातात, किंवा एक प्रचलित असा गैरसमज आहे की स्पर saralseva म्हणलं, स्पर्धा परीक्षेतील सरळ सेवेच्या परीक्षा म्हणलं की क्लास थ्रीच्या परीक्षा. परंतु हा गैरसमज खोडून काढण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभा आहे. मुळात saralseva म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला सगळ्यांना स्पष्टपणे जाणवला पाहिजे, स्पष्टपणे त्याच्याविषयीची माहिती असली पाहिजे. सरकार जी काही नोकर भरती करतं, वेगवेगळ्या रिक्रुटमेंट काढतं, जाहिराती काढतं, त्या जाहिरातीमधल्या काही पदांची भरती ही सरळ सेवेमार्फत करतं, ज्याला आपण डायरेक्ट रिक्रुटमेंट असं म्हणतो. डायरेक्ट रिक्रुटमेंट याचा अर्थ सरकारला काही पदांचा कर्मचाऱ्यांची गरज असते, ते कर्मचारी बाहेर आपल्या समाजामध्ये असलेले जे उमेदवार आहेत, अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, या विद्यार्थ्यांमधून डायरेक्ट निवड केली जाते त्यांची. अशा स्प-, परीक्षांना आपण saralseva म्हणतो. ही निवड ही परीक्षेमार्फत असते. त्याच पद्धतीनं डायरेक्ट आपण सॉरी आवाज येतोय माझा? ही निवड ही कधी कधी सर सर सॉरी, चला इकडे लक्ष द्या. इकडे ही निवड कधी कधी डायरेक्टली असते किंवा मग इंटरव्ह्यूजच्या माध्यमातून असते, परीक्षेच्या माध्यमातून होते किंवा इंटरव्ह्यूच्या माध्यमातून. सर्वांनी लक्ष द्या इकडे. saralseva म्हणजे काय याचा अर्थ समजून घेऊ आपण. आपल्यासमोर इथं पीपी पीपीटीचं रिप्रेझेंटेशन आहे. सोप्या भाषेमध्ये saralseva म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंट. डायरेक्ट रिक्रुटमेंट म्हणजे थेट भरती. स्पर्धा परीक्षेची जी पदं आहेत ती स्प पदं जर थेट एखाद्या परीक्षेमार्फत भरली जात असेल तर त्याला आपण त्या ठिकाणी saralseva म्हणतो. सरळ सेवेतली पदं ही विद्यार्थी जे अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षांसाठी जे अभ्यास करतात त्या विद्यार्थ्यांमधून जर डायरेक्ट निवड होत असेल तर त्याला आपण saralseva असं म्हणतो.
दुसरी एक परीक्षा असते ज्याला आपण डिपार्टमेंटल एक्झाम असं म्हणतो, ज्याला आपण त्या ठिकाणी विभागीय परीक्षा असं म्हणतो मराठीमध्ये. विभागीय परीक्षेमधली पदं ही तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही त्या विभागाचा, त्या डिपार्टमेंटचा ऑलरेडी भाग असता, ज्या डिपार्टमेंटचा तुम्ही ऑलरेडी सदस्य आहात, ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही ऑल ऑलरेडी कार्यरत आहात, त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला जर पदोन्नतीसाठी जायचं असेल, पुढच्या पदांसाठी जर जायचं असेल, तर पुढचं येणारं पद तुम्हाला घेण्यासाठी पदोन्नतीसाठी जर तुम्ही एखादी एक्झाम देत असाल तर त्याला आपण डिपार्टमेंटल एक्झाम असं म्हणतो. तर साधारणपणे सर भरती परीक्षा ही दोन प्रकारे केली जाते, एक saralseva आणि दुसरी असते डिपार्टमेंटल एक्झाम, ज्याला आपण विभागीय परीक्षा असं म्हणतो. तर ज्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांमधून डायरेक्टली आपण त्या ठिकाणी रिक्रुटमेंट करत असू तर त्याला आपण डायरेक्ट सर्व्हिस असं म्हणतो किंवा स्ट्रेट सर्व्हिस असं म्हणतो, ज्यालाच आपण त्या ठिकाणी saralseva असं म्हणतो. सरळ सेवेमध्ये भरतीचे निकष वगैरे काय आहेत आणि बाकी उमेदवार कशा पद्धतीने निवडला जातात, त्याच्याविषयीची पात्रता काय आहे, याविषयी आपण सविस्तर चर्चा करूया. विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, saralseva भरतीमध्ये उमेदवार हा थेट स्पर्धा परीक्षा देऊन विविध नवीन नियुक्तींसाठी निवडला जातो. यामध्ये स्पर्धा परीक्षेचं मूळ उद्दिष्ट आहे की शासकीय विभागांमध्ये नवीन कर्मचाऱ्यांची थेट भरती करायची असते सरकारला, यासाठी सरळ सेवेची पदं त्या ठिकाणी काढली जातात, घेतली जातात. मी याच्यात दिसतोय का? त्यानंतर पुढे त्या <clears throat> स्पर्धा परीक्षेचे जे परीक्षा देणारे उमेदवार आहेत, हे उमेदवार त्या ठिकाणी एक्झिस्टिंग कर्मचारी नसले पाहिजेत. एक्झिस्टिंग कर्मचारी जरी असतील तरी त्याला बाहेरच्या उमेदवाराप्रमाणे त्या ठिकाणी फॉर्म भरून त्या ठिकाणी सरळ सेवेची परीक्षा देता येते. यासाठी पात्रता मुळामध्ये त्याच्या अंगी असली पाहिजे. वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळी पात्रता असते, ती सर्व पात्रता जर त्याच्या अंगी असेल, त्याच्याकडे ते पात्रतेचे सर्टिफिकेट्स असतील तर त्यानुसार त्याला पुढे परीक्षा द्यावी लागते. परीक्षा ही बऱ्याच वेळा एकच परीक्षा असते, ती एम सी क्यू टाईप त्या ठिकाणी असू शकते, ज्याला आपण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा असं म्हणतो. वस्तुनिष्ठ परीक्षा जर असेल तर ती परीक्षा देऊन त्या ठिकाणी निवड केली जाते. बऱ्याच वेळा ह्या परीक्षा ह्या दोन प्रकार दोन पद्धतीच्या घेतल्या जातात. एकदा पूर्वपरीक्षा घेतली जाते आणि त्यानंतर मुख्य परीक्षा घेतली जाते आणि मग पुढे जाऊन याच्यानंतर जर पुढे आवश्यक असेल तर मुलाखत घेतली जाते आणि मुलाखतीनंतर कागदपत्र पडताळणी सुद्धा त्या ठिकाणी घेतली जाते. पुढे पाहूया मित्रांनो, यासाठी आपल्याला लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेला मी मगाशीच म्हणलं डायरेक्ट रिक्रुटमेंट असं म्हणतात सरळ सेवेला. लक्षात ठेवा, सरळ सेवेमध्ये आणि विभागीय परीक्षांमध्ये मुख्य काय फरक असतो ते आपल्याला या ठिकाणी इथे पीपीटीच्या माध्यमातून दिसतोय. सरळ सेवेचा मूळ उद्देश आहे याच्याद्वारे नवीन पदांची, नवीन त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांची नियुक्ती केली जाते. तर पदोन्नती विभागीय परीक्षांमध्ये त्या ठिकाणी तुम्ही त्या डिपार्टमेंटचा ऑलरेडी सदस्य असता, या सदस्यांना आपल्या करिअरमध्ये प्रगती करायची आहे, पदोन्नती घ्यायची आहे, तर यासाठी विभागीय परीक्षा घेतली जाते. दुसरा मूळ उद्देश याच्यामध्ये असा आहे की उमेदवार हा बाहेरचा नागरिक म्हणजे नवीन उमेदवार असला पाहिजे saralseva देणारा, पण विभागीय परीक्षेमध्ये तो शासनाचा ऑलरेडी कर्मचारी असतो, ऑलरेडी कुठल्या तरी एखाद्या विभागामध्ये तो कार्यरत असतो. विभागात कार्यरत असलेला कर्मचारी जर पुन्हा त्याच विभागामध्ये नवीन पदं मिळवण्यासाठी त्या ठिकाणी जर परीक्षा देत असेल तर त्याला आपण विभागीय परीक्षा असं म्हणतो. विभागीय परीक्षेचे आणि सरळ सेवेचे निकष वेगवेगळे आहेत. सरळ सेवेचे निकष हे पदानुसार वय, पुन्हा नंतर आरक्षणानुसार सवलत आणि शिक्षण या सगळ्या गोष्टी बदलत जातात. याच्यामध्ये जर सरळ सेवेची उदाहरणं दिली तर सामान्यपणे saralseva गट ड आणि गट क अशा पद्धतीची म्हणतो, पण बऱ्याच वेळा काही लोकांचा गैरसमज असा आहे की याच्यामध्ये अ गट अ आणि गट ब ची पदं ही सरळ सेवेच्या अंतर्गत येतात की नाही, तर याला माझं उत्तर आहे गट अ आणि गट ब ची सुद्धा पदं सरळ सेवेच्या अंतर्गत येतात. बऱ्याच जाहिराती तुमच्या समोर आल्यानंतर तुम्ही पहा त्याच्यामध्ये उल्लेख असतो की अमुक अमुक पदे ही सरळ सेवेने भरण्यात येत आहेत. सरळ सेवेने भरण्यात येत आहेत याचा अर्थ होतो ती पदं डायरेक्ट नवीन उमेदवारांमधून भरल्या जात आहेत. तर पुढे पाहूया आपण या ठिकाणी मित्रांनो, सरळ सेवेचा मुख्य उद्देश ही विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांमधून थेट निवड करणे आहे. आपल्याकडे ज्या भरती परीक्षा होतात त्या भरती परीक्षा साधारणपणे चार विभागाच्या अंतर्गत होतात किंवा चार प्रकारच्या होतात. एक saralseva आहे, दुसरी पदोन्नती आहे, तिसरी प्रतिनियुक्ती असते. प्रतिनियुक्ती म्हणजे एका विभागामध्ये तुम्ही ऑलरेडी कार्यरत आहात, परंतु कार्यरत असलेल्या विभागामधून तुम्हाला जर दुसऱ्या विभागात जायचं असेल, ज्याला आपण डेप्युटेशन म्हणतो, अशा डेप्युटेशनवर असलेल्या नियुक्त्या ज्या आहेत त्याला प्रतिनियुक्तीची म्हणतात. काही वेळा भरती ही बढतीसह प्रतिनियुक्ती असते, म्हणजे तुम्हाला एखाद्या डिपार्टमेंटमध्ये एखाद्या पदावर तुम्ही ऑलरेडी आहात, त्या पदापेक्षा वरिष्ठ पद तुम्हाला नॅचरली मिळते, तुम्हाला त्याच्यात बढती मिळते आणि बढती घेतल्यानंतर तुम्ही दुसरीकडे प्रतिनियुक्तीवर म्हणजे डेप्युटेशनवर जाता. अशा पद्धतीची जर भरती प्रक्रिया असेल तर त्याला भड बढतीसह प्रतिनियुक्ती असं म्हटलं जातं. तर आपण मुख्यतः आपला जो स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी आहे तो जनरली बाह्य बाह्य सर्कलमधून येतो, म्हणजे विद्यार्थ्यांमधून येतो. विद्यार्थ्यांमधून तयारी करणारा जो हा वर्ग आहे हा सरळ सेवेची तयारी करतो. म्हणून सरळ सेवेच्या अंतर्गत येणारी जी विविध पदं आहेत या पदांविषयी आपण येत्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या विषयांची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपण Mahasaral Education नावाचं प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. या प्लॅटफॉर्मच्या अंतर्गत आम्ही वेगवेगळे शिक्षक एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला चांगल्यात चांगला त्या ठिकाणी सिलेबस तुम्हाला कसा देता येईल याचा विचार करून आम्ही तुमच्यासमोर सादरीकरण करतोय. आज काही टेक्निकल थोडेसे इश्यूज होते, त्यामुळे काही लेक्चर्समध्ये थोडासा डिस्टर्बन्स झालेला आहे, परंतु येत्या काळामध्ये आम्ही यात सुधारणा करून त्या ठिकाणी आणखी नव्या जोशाने नव्या उमेदीनं तुमच्यासमोर येतोय. पुढे मला सांगायचं आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये त्या ठिकाणी साधारणपणे दोन पद्धतीच्या स्पर्धा परीक्षा होतात. जे सरळ सेवेच्या प पदांसाठी आपण तयारी करणार आहोत, जे विद्यार्थी म्हणून आपल्या समोर येणार आहेत, यांच्यासाठी मला सांगणं आहे की दोन पद्धतीच्या स्पर्धा परीक्षा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. एक बऱ्याच स्पर्धा परीक्षा असा अशा असतात की ज्याच्यामध्ये एकच टप्पा असतो परीक्षेचा. परीक्षेचा म्हणजे एक लेखी परीक्षा घेतली जाते, त्यासाठी तुमच्याकडनं अर्ज भरून घेतले जातात. तुम्ही ते अर्ज भरल्यानंतर तुमच्यासाठी एक लेखी परीक्षा होते आणि लेखी परीक्षेमध्ये जे पात्र झालेले विद्यार्थी आहेत त्यांची निवड यादी लावून तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी करून तिथे त्या ठिकाणी स्वीकारलं जातं, डिपार्टमेंटमध्ये घेतलं जातं. याला आपण एक टक्का एक टप्पा परीक्षा असं म्हणूया. परंतु बऱ्याच वेळा मल्टीस्टेज परीक्षा असतात. स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी स्टेज असतात, जसं की पूर्व परीक्षा, त्यानंतर मुख्य परीक्षा, त्यानंतर मुलाखत, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्टेज असतात. तर याला आपण मल्टीस्टेज स्पर्धा परीक्षा असं म्हणतो. यामध्ये तुम्हाला माहिती आहे की काही पदांसाठी मुलाखत सुद्धा घेतली जाते, तर काही पदांसाठी शारीरिक चाचणी सुद्धा घेतली जाते. बरेचसे असे पद असतात जसं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळी पदं आहेत. या पोलीस डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या पदांमध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा शारीरिक चाचणी म्हणजे शारीरिक दृष्ट्या तुम्ही त्या पदासाठी पात्र आहात की नाही याचा विचार करून या ठिकाणी शारीरिक चाचणी चाचणी घेतली जाते. मुख्य मुलाखत जी आहे ती मुलाखत मुख्यतः क्लास वन म्हणजे वर्ग एकची जी पदं आहेत आणि काही वर्ग दोनची पदं आहेत गट ब ची, या पदांसाठी मुलाखत त्या ठिकाणी घेतली जाते. पुढे बघूया मित्रांनो, बऱ्याच जणांचा मगाशी मी म्हणल्याप्रमाणे गैरसमज असतो की राजपत्रित जी पदं आहेत ज्याला आपण गॅझेटेड ऑफिसर्स असं म्हणतो, ही राजपत्रित पदं सरळ सेवेने भरली जातात का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजपत्रित अधिकाऱ्यांची पदं सुद्धा सरळ सेवेने भरली जातात आणि बऱ्याच वेळा ती त्या ठिकाणी पदोन्नतीने सुद्धा भरली जातात. मग मी इथे त्या ठिकाणी राजपत्रित अधिकारी आणि मा अराजपत्रित अधिकारी या दोघांमध्ये नेमका काय फरक असतो याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. राजपत्रित अधिकाऱ्याला स्वतःचा शिक्का असतो, परंतु अराजपत्रित अधिकाऱ्याला स्वतःचा असा शिक्का नसतो. म्हणजे ज्याच्या शिक्क्याला महत्त्व आहे अशा अधिकाऱ्यांना आपण राजपत्रित अधिकारी म्हणतो, परंतु ज्याच्या शिक्क्याला असं विशेष असं महत्त्व नाही अशा अधिकाऱ्याला आपण अराजपत्रित अधिकारी किंवा त्यांच्याकडे स्वतःचा शिक्का नसतो अशांना आपण नॉन गॅझेटेड ऑफिसर्स असं म्हणतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी राजपत्रित अधिकाऱ्यांची नियुक्ती कोण करतं तर साधारणपणे केंद्रात केंद्राद्वारे केली जाते किंवा राज्याला सुद्धा ते अधिकार आहेत, राज्यात सुद्धा राज्याद्वारे सुद्धा राजपत्रित अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते. अराजपत्रित अधिकाऱ्यांची नियुक्ती कोण केली जाते, कोण करतं तर संबंधित संस्थेचे म्हणजे त्या त्या संस्थेचे जे प्रमुख असतात त्या संस्थेच्या अंतर्गत, म्हणजे ज्या डिपार्टमेंटच्या जाहिराती आहेत, ज्याच्या ज्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत त्यांच्या अंतर्गत यांची पदं भरली जातात. दुसरी गोष्ट, या ठिकाणी यांना <clears throat> राजपत्रित अधिकाऱ्यांना नोकरीतून कमी करण्याचा, काढून टाकण्याचा अधिकार कोणाला आहे का, तर याची आधा म्हणजे अथॉरिटी जी आहे ते नियुक्ती करणाऱ्या व्यक्तीकडे असते, नियुक्ती करणाऱ्या संस्थेकडे असते, एजन्सीकडे असते. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर अराजपत्रित पदांमध्ये जर बघितलं तर कोणकोणती पदं येतात, तर आपल्याकडे अराजपत्रित पदांमध्ये गट ब ची काही पदं, गट क ची पदं जसं की पी एस आय आहे, एस टी आय आहे, ए एस ओ आहे, ही पदं त्या ठिकाणी अराजपत्रित पदांमध्ये येतात. तर राजपत्रितमध्ये आपल्याकडे I S officers असतात, I P S officers आहेत, I F S म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिस अशा पद्धतीची सर्व्हिस आहे, रिव्होल्युशनरी सर्व्हिस आहे, ही सगळे म्हणजे डेप्युटी कलेक्टर, आपल्याकडे तहसीलदार, ही सगळी राजपत्रित पदं आहेत आणि ही राजपत्रित अधिकाऱ्यांच्या मार्फत भरली म्हणजे एम पी एस सी मार्फत भरली जातात किंवा यू पी एस सी मार्फत भरली जातात. पुढे पाहूया, या ठिकाणी वेगवेगळ्या विभागांमध्ये म्हणजे ज्याला जसं आपल्याकडे प्रशासकीय विभाग आहे, महसूल विभाग आहे, टेक्निकल डिपार्टमेंट आहे, तांत्रिक विभाग ज्याला आपण सुरक्षा विभाग असं म्हणतो, अशा विभागांमध्ये कोणकोणती पदं या ठिकाणी सरळ सेवेच्या माध्यमातून भरली जातात. तर लक्षात ठेवा, आपल्याकडे मुख्यतः महाराष्ट्र राज्याच्या लेवलवर एम पी एस सी नावाचा आयोग आहे. एम पी एस सी गट अ, गट ब आणि गट क या तीन पदा म्हणजे वर्गांच्या पदांसाठी त्या ठिकाणी परीक्षा घेतं. गट अ, गट ब आणि गट क या तिघांमार्फतही सरळ सेवेनं पदं भरली जातात. गट क मध्ये तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी लिपिक टंकलेखकची पदं पण असतात, टेक्निकल असिस्टंट असतो, कनिष्ठ सहाय्यक असतो, टॅक्स असिस्टंट असतो, अशा पद्धतीची पदं प्रशासकीय पदं प्रशासकीय विभागाच्या अंतर्गत भरली जातात. महसूल विभागामध्ये ही जर पदं पाहिली सरळ सेवेची तर तलाठी, ग्रामसेवक, महसूल सहाय्यक, ज्याला आपण तलाठ्याला आपण आता सध्या ग्राम महसूल अधिकारी असं म्हणतोय, ही पदं महसूल विभागाच्या अंतर्गत भरली जातात. पुढे नंतर पाहिलं तर टेक्निकल डिपार्टमेंट जे आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये आरोग्य विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे, कृषी विभाग आहे, याच्या अंतर्गत येणारी विभिन्न पदं असतात. जसं आरोग्य खात्यामध्ये आरोग्य अधिकारी असतात, आरोग्य कर्मचारी असतात, जलसंपदा विभागामध्ये काही ज्युनियर क्लर्क असतात, ज्युनियर इंजिनियर असतात, कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक, पुन्हा नंतर त्या ठिकाणी <clears throat> कृषीचे काही अधिकारी, अशी पदं त्या ठिकाणी भरली जातात. आणि सुरक्षा विभाग जे आहे ज्याला आपण डिफेन्स डिपार्टमेंट असं म्हणतो, डिफेन्स डिपार्टमेंटमध्ये आपल्याला मुख्यत्वे गृह विभागामार्फत पोलीस भरती आयोजित केली जाते. पुन्हा नंतर वन खात्यामार्फत त्या ठिकाणी किंवा महसूल विभागामार्फत वनरक्षक ही पदं निवडली जातात आणि होमगार्ड जी आहे ती होमगार्डची पदंसुद्धा या याच्या अंतर्गत भरली जातात. तर ही झाली पदांच्या बाबत माहिती. आता दुसरी गोष्ट, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय, तर ही पात्रता प्रत्येक पदानुसार बदलते. लक्षात ठेवा, पात्रता, वयाची अट, याच्यासाठीचे आवश्यक असलेले प्रमाणपत्र वगैरे ही सगळं त्या त्या परीक्षेच्या जेव्हा जेव्हा परीक्षेची जाहिरात येते तेव्हा तेव्हा त्याच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला याच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली असते. तुम्ही जाहिरात पाहून त्या ठिकाणी जाहिरातीनुसार याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकता. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आता त्या ठिकाणी कौशल्य चाचणी असते का, मुलाखत असते का, तर काही पदांसाठी मुलाखत असते, काही पदांसाठी मुलाखत नसते. कौशल्य चाचणी सुद्धा म्हणजे एखाद्या वेळेस काही लिपिकाची पदं असतात, काही स्टेनोची पदं असतात, ही सगळी पदं त्या ठिकाणी तुमच्याकडं तुम विशिष्ट अशा भाषेचं ज्ञान आहे का, मराठी भाषेत तुम्हाला टायपिंग येते का, इंग्रजी भाषेमध्ये टायपिंगची स्पीड तुमची किती आहे, हे पाहण्यासाठी तुमच्याकडे कौशल्य चाचणी केली जाते. सॉरी, तर याच्यासाठी मुख्य प्रोसिजर कशी आहे, तर सुरुवातीला जाहिरात आल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्जानंतर जर तुमच्यासाठी लेखी परीक्षा असेल तर ती लेखी परीक्षा द्यावी लागते. लेखी परीक्षा एका स्टेजची असेल तर एका स्टेजमध्ये लेखी परीक्षा होईल, दोन स्टेजची असेल तर दोन स्टेजमध्ये लेखी परीक्षा, पूर्व आणि मुख्य परीक्षा होईल. त्यानंतर कागदपत्र पडताळणी, कागदपत्र पडताळणीनंतर तुमची जर मुलाखत असेल तर मुलाखत होते आणि नंतर मग तुमचं प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग करून तुम्हाला जॉईनिंग दिली जाते. अशा पद्धतीची यांची ही स्टेज आहे, ज्या स्टेजनुसार ज्या जशा पद्धतीने जागा भरल्या जातात ही मी तुम्हाला त्या ठिकाणी मांडणी करून दाखवली. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी, स्पर्धा परीक्षा म्हणजे सरळ सेवेनं भरण्यात येणाऱ्या जेवढे काही पद असतील, मग त्याच्यात गट अ पासून गट क पर्यंतची आणि पोलीस भरतीसाठीची सुद्धा जेवढी पदं आहेत, या पदांसाठीचा एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. अतिशय नाममात्र फीसमध्ये चांगल्या दर्जाचे शिक्षक हे तुम्हाला त्या ठिकाणी कमीत कमी वेळेमध्ये तुमचा पूर्ण सिलेबस स्पर्धा परीक्षेचा जो आहे तो कशा पद्धतीनं कव्हर होईल याच्याविषयीची काळजी घेऊन आम्ही महासरल ऑनलाईन या प्लॅटफॉर्मद्वारे येतोय. उद्यापासून आम्ही प्रत्येक घटकानुसार, प्रत्येक विषयानुसार आम्ही तुमच्यासमोर मागील वर्षांचे सरळ सेवेचे जेवढे काही एक्झाम झालेले आहेत, मग त्यात एम पी एस सीच्या एक्झाम्स असतील, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या असतील, टी सी एसनं घेतलेल्या असतील, पुन्हा नंतर त्या ठिकाणी इतर काही परीक्षा म्हणजे पोलीस भरतीसारखं डिपार्टमेंट असेल यांनी घेतलेल्या परीक्षा असतील, या सगळ्या परीक्षांचे पी वाय क्यूज म्हणजे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन्स घेऊन आम्ही तुमच्यासमोर उद्यापासून लाईव्ह येत आहोत. आम्हाला तुमचं सहकार्य मिळावं. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा, गरजू असलेल्या मित्रांनासुद्धा त्या ठिकाणी सांगा. धन्यवाद. आजचा या ठिकाणचं सेशन मी याच ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. आभारी आहे सगळ्यांचा.